आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
Biggest
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. ड्रोनद्वारे हल्ल्यामुळे मणिपूरमध्ये पुन्हा हिंसाचार उफाळला. मागील वर्षभरापासून मणिपूरमध्ये हिंसाचाराच्या घटना घडत आहेत. त्यामुळे तेथे कायम तणावाचं वातावरण पाहावयाला मिळत आहे. हिंसाचाराच्या घटनांमध्ये अनेक लोकांचा मृत्यूही झाला होता. त्यानंतर परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी लष्करालाही पाचारण करण्यात आलं होतं. त्यानंतर तेथील परिस्थिती हळूहळू नियंत्रणात येत आहे आणि पूर्वपदावर येत आहे. मात्र असं असतानाच पुन्हा एकदा मणिपूरमधील पश्चिम इम्फाळ जिल्ह्यात हिंसाचार उसळल्याची माहिती समोर आली आहे. या हिंसाचारात एका महिलेसह दोन जणांचा मृत्यू झाला आहे, तर दहा जण जखमी झाले आहेत. मणिपूरच्या पश्चिम इम्फाळ जिल्ह्यातील काही भागात अतिरेक्यांनी अंदाधुंद गोळीबार केला, तसेच बॉम्ब हल्ले केले. या हल्ल्यामध्ये दोघांचा मृत्यू झाला तर दहा जण गंभीर जखमी झाले आहेत. या हल्ल्यात दोन पोलीस कर्मचारीही जखमी झाले आहेत. या गोळीबाराच्या आणि बॉम्ब हल्ल्यामध्ये स्थानिक नागरिकांच्या अनेक घरांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ड्रोनच्या मदतीने हे हल्ले करण्यात आल्याची माहिती उजेडात आली आहे.
सामान्यांच्या उन्नतीसाठी सहकाराला पर्याय नाही, खासदार शरद पवार. कैलासवासी अर्जुनराव घोरपडे यांनी सामान्य जनतेसाठी आपले आयुष्य खर्ची घातले. जनतेचा विश्वास अबाधित राखून दीर्घकाळ कार्य करणे ही खूप मोठी गोष्ट आहे. सामान्यांच्या उन्नतीसाठी आजही सहकाराला पर्याय नाही, असे विचार माजी केंद्रीय मंत्री खासदार शरद पवार यांनी व्यक्त केले. तसेच आपल्या भाषणात बोलताना शेतीचा विकास ही देशाची गरज असल्याचे सांगितले. मराठा सहकारी बँकेचे संस्थापक कैलासवासी अर्जुनराव घोरपडे यांचा जन्मशताब्दी सोहळा येथील मराठा मंदिर मंगल कार्यालयात साजरा करण्यात आला. यावेळी माजी केंद्रीय मंत्री खासदार शरद पवार हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. नूतनीकरण करण्यात आलेल्या मराठा मंदिर सभागृहाचे उद्घाटन खासदार शरद पवार यांच्या हस्ते झाले. तसेच जन्मशताब्दीच्या निमित्ताने कैलासवासी अर्जुनराव घोरपडे यांच्या जीवनविषयी काढण्यात आलेल्या स्मरणिकेचे प्रकाशनही त्यांच्या हस्ते झाले. माजी महापौर मालोजी अष्टेकर यांनी या स्मरणिकेचे संपादन केले आहे. बाळाराम पाटील यांच्या हस्ते शरद पवार यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जन्मशताब्दी सोहळा समितीचे अध्यक्ष बाळाराम पाटील होते. यावेळी व्यासपीठावर बँकेचे चेअरमन दिगंबर पवार, मराठा मंदिरचे अध्यक्ष अप्पासाहेब गुरव, जिजामाता बँकेच्या चेअरपर्सन भाविका होनगेकर आदी उपस्थित होते. महाराष्ट्र सरकारचे निवृत्त पणन अधिकारी दिनेश ओऊळकर यांनी सहकार क्षेत्राबद्दल आपले विचार व्यक्त केले. सहकार क्षेत्राच्या प्रगतीबद्दल आढावा घेतला. तसेच अर्जुनराव घोरपडे यांच्या कार्याचा गौरव केला. कार्यक्रमामध्ये मराठा बँकेच्या व्हाईस चेअरमन नीना काकतकर, संचालक बाळासाहेब काकतकर, लक्ष्मणराव होनगेकर, बी एस पाटील, शेखर हंडे, विनोद हंगिरीकर, मोहन चौगुले, सुशीलकुमार कोकाटे, रेणू किल्लेकर, सुनील अष्टेकर, लक्ष्मण नाईक यांच्यासह निमंत्रित मान्यवर सदस्य उपस्थित होते. प्राध्यापक आनंद मेणसे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. गृहलक्ष्मीबाबत रील्स बनवा आणि मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्याकडून बक्षीस मिळवा. सध्या सर्वत्र रील्स बनवण्याची मोहमयी दुनिया चर्चेत आहे. हीच संकल्पना सरकारच्या योजनेचा प्रचार करण्यासाठी हाती घेण्यात आली आहे. सरकारची महत्त्वाकांक्षी योजना असलेल्या गृहलक्ष्मी योजनेबाबत आता लाभार्थींसाठी रील्स बनवा आणि बक्षीस मिळवा ही योजना देखील जाहीर करण्यात आली आहे. राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी गृहलक्ष्मी प्रकल्पाच्या लाभार्थ्यांना रील बनवण्याची योजना जाहीर केली आहे. तसेच यासाठी बक्षिसे जिंकण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. राज्यातील काँग्रेस सरकारच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पांपैकी एक असलेल्या गृहलक्ष्मी योजना लागू होऊन आता एक वर्ष झाले आहे. त्याचे औचित्य साधून ही योजना जाहीर करण्यात आली आहे. लाभार्थींनी आपल्याला मिळालेल्या लाभाची माहिती रीलमधून द्यायची आहे. तसेच यूट्यूब, फेसबुक व इंस्टाग्राम या सोशल नेटवर्किंग साईटवर शेअर करून ते शेअर करण्याची विनंती त्यांनी केली आहे. बेळगावचा राजा चव्हाट गल्ली गणेशोत्सव श्रीमूर्तीचा आगमन सोहळा संपन्न.
बेळगावचा राजा म्हणून ओळखला जाणाऱ्या सार्वजनिक सर्व गणेशोत्सव मंडळ चव्हाट गल्ली यांच्या श्रीमूर्तीचा आगमन सोहळा रविवारी प्रचंड उत्साहात पार पडला. धर्मवीर संभाजी चौकात प्रथम दर्शन व आगमन सोहळा संपन्न झाला. पाच ढोल पथके, दोनशे पन्नास ढोल, पंच्याहत्तर ताशे आणि पन्नास ध्वज असा भव्य सोहळा यावेळी साजरा झाला. प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार अनिल बेनके, मराठा बँकेचे चेअरमन दिगंबर पवार, राजू कडोलकर, नगरसेविका वैशाली कडोलकर, जनसंपर्क प्रमुख विकास कलगटगी, रोहित रावळ, अनिल पावशे, मंडळाचे अध्यक्ष श्रीनाथ पवार, कार्याध्यक्ष सुनील जाधव, सेक्रेटरी प्राचार्य आनंद आपटेकर व इतर पदाधिकारी उपस्थित होते. आगमन सोहळ्यासाठी धाडस ढोल पथक, शिवशंभू ढोल पथक, झुंज ढोल पथक, ब्रह्मनाथ ढोल पथक, वज्रनाथ ढोल पथक या पाचही ढोल पथकांनी एकत्रित येऊन गणरायाला मानवंदना दिली. बहुउद्देशीय ब्राह्मण संघातर्फे वर्धापन दिन साजरा. बहुउद्देशीय ब्राह्मण संघाच्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. बसवाण गल्ली येथील श्रीधर स्वामी मंदिरात विशेष कार्यक्रम पार पडला. यामध्ये श्री गणेशोत्सवाच्या निमित्ताने विविध स्टॉल्सची मांडणी करण्यात आली होती. या स्टॉल्समधून महिला वर्गाने आपल्या कौशल्याचे अनेक व्यवसाय मांडले होते. त्याला उत्तम प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाची सुरुवात श्री परशुराम प्रतिमा पूजनाने झाली. यावेळी दीपप्रज्वलन अशोक गुमास्ते, प्रकाश कुलकर्णी, विनोद मत्तिकोप, अनुष्का कलगटकर, चित्रा जोशी, श्रीपाद जोशी यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे संयोजन अनिल कालकुंद्रीकर, सुहास कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. कार्यक्रमाचे विशेष अतिथी म्हणून माहिती खात्याचे अधिकारी अनंत पप्पू यांनी या प्रदर्शनाला भेट दिली, तसेच उपक्रमाचे कौतुक केले.